सो सिनेमाच्या निमित्ताने मला असं विचारायला आवडेल की चाळीसीत तुम्ही जेव्हा पदार्पण केलं तेव्हा करिअरमध्ये काय काय बदल जाणवले किंवा काय काय फरक जाणवला?
कोणी गेलं चाळीशीत पदार्पण? मी चाळीस वाटते तुला? <laughs> म्हणजे काय तू व्यक्तिरेखेचं विचारतोयस मला?
अ, व्यक्तिरेखेचे.
<laughs> हे बघ, आम्ही सगळेजण खूप लहान होतो वयाने, अजून आम्हाला चाळीशीचा अनुभव नाहीये, पण तरी या चित्रपटात आम्हाला चाळीशीची भूमिका करावी लागलीये. <laughs> पण करिअर वाईज तू म्हणशील तर दोन वेगळ्या गोष्टी मला अनुभवायला मिळतात. एक तर या वयामध्ये अनेकदा करिअर मध्ये असा एक काय म्हणे आपण दोन गोष्टी, की एक तर स्थैर्य येतं की तुम्हाला सवय झालेली असते या सगळ्या ह्याची, आणि थोडंसं काम कमी मिळायला लागतं. पण या आजच्या काळामध्ये एकतर नाट्यसृष्टी हा असा एक भाग आहे की जिथे कुठल्याही वयाची मध्यवर्ती भूमिका असते, त्यामुळे तुम्ही काम करू शकता. आणि फक्त तिथे ग्लॅमर महत्वाचं नाहीये, तर नाटक आणि त्या नाटकाच्या संहितेनुसार जी गरज आहे तशी व्यक्तिरेखा. त्यामुळे तू पाहिलंस तर इव्हन जुन्या नाटकांमध्ये सुद्धा रीमा मावशी म्हण, नीना मावशी म्हणजे रीमा लागू किंवा नीना कुलकर्णी ह्यांना जर तू पाहिलंस तर त्यांनी सुद्धा त्या त्या वयाचे छान रोल केलेले आहेत. आणि त्यामुळे रोल मिळण्याच्या बाबतीत मराठीमध्ये अनेकदा असं नाही होत की फक्त तरुण मुलींना रोल मिळतात आणि एकदा लग्न झालं, मूल झालं की रोल मिळत नाहीत. माझ्या मुलाच्या जन्मानंतर सहा महिन्यातच मी एक नाटक केलं आणि त्याच्यासाठी मला तीन चार पुरस्कार मिळाले आणि भरपूर चाललं ते नाटक. तर अशा गोष्टी नाही होत आपल्याकडे सुदैवाने. आणि त्यात आता ओ टी टीची भर पडलेली आहे, त्यामुळे खूप वेगवेगळ्या वयाच्या वेगवेगळ्या शेड्सच्या भूमिका करायला मिळतात. त्यामुळे या आत्ताच्या जगामध्ये म्हणशील तर चाळीशी नंतर व्यक्तिरेखा मिळण्यात किंवा करिअरच्या दृष्टीने तसा फार फरक पडत नाही, जो पूर्वी फार पडायचा की एक चाळीशीला आलं की हिरोईनचं आयुष्य संपलं, असं आता होत नाही आता. आणि मला असं वाटतं हिरोईन म्हटलं ना की थोडंसं चाळीशी आली हे होऊ शकतं, पण नटी म्हण, अभिनेत्री म्हण किंवा एक कलाकार म्हण, तर त्या दृष्टीने कला कधीच संपत नाही. आज आपण ऐंशीच्या वरची मंडळी सुद्धा छान छान काम करताना पाहतोय, त्यामुळे ती भूक असेल तर वय महत्वाचं नाही.
येस. काही असे कॉमेडी किस्से, जसं आत्ताच आपण कॅमेरा सेट करताना एक अ, गंमत झाली आहे की अ, तू म्हटलीस की कोण आहे चाळीसीतलं, चाळीसीतले रे जरा लवकर जवळून दाखव, तर अशा पद्धतीचे काही किस्से सांगू शकशील अ, जे तुला सेटवरचे किंवा तुझ्या आयुष्यात घडलेले असे काही किस्से चाळीसीतले, काही फनी इन्सिडेंट्स?
<laughs> का सेटवरचे?
एक माझ्या लक्षात आलंय की मला चाळीशीचा चष्मा लागलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, मला नावं नाही लक्षात राहत हल्ली, किंवा असंही अनेकदा वाटतं की झालं ना आता ते सगळं स्ट्रगल वगैरे सगळं झालं, आता नको बाबा, आता एवढ्या वर्षानंतर काय पुन्हा तेच करायचं, असं एकीकडे वाटत असतं. पण त्याच क्षणी असंही लक्षात येतं की काहीतरी अचानक नवीन भूमिका आली की तुम्ही हे सगळ्या गोष्टी विसरून तुम्ही त्याच्यावर सगळ्यावर तोडगे काढायला जाता. नाही नाही चष्मा आहे मला वाचता येणार नाही, चला त्याच्यावर काम करूया काहीतरी, किंवा असं कसं बसून कसं राहायचं, नाही नाही. जर तुम्ही कामाबद्दल पॅशनेट असाल तर तुम्ही स्वतःमध्ये पटापट बदल सुद्धा करता, कारण ती पॅशन एकदा नव्याने जन्माला आलेली असते चाळीशी नंतर. त्यामुळे मला असं वाटतं की या गोष्टी तर होतात आणि हे प्रत्येकाबरोबर होत असेल. किस्से म्हणशील तर मी तुला म्हटलं तसं आम्ही कोणीच चाळीशीचे नाही. आमच्या मते आम्ही सगळे हाफ तिकीट अजून आम्हाला मिळतं, चालतं. आणि आनंद फक्त आमच्यातला आहे, anand ingle, त्याला तिकीटही माफ आहे, इतका लहान आहे तो. आणि अतुल दादाचं असं आम्ही ठरवलंय की तो आत्ता लायसन्स काढायला जाणार आहे. <laughs> त्याच्यामुळे या वयाचे होत आम्ही, चाळीशी वगैरे वेळ आहे. किंवा गमतीत आम्ही असंही म्हणतो की बालपणाची पहिली चाळीस वर्ष जी असतात ती जरा खडतर असतात. आता आम्ही तारुण्यात प्रवेश केलाय, त्यामुळे आता तरुणपण आम्ही अनुभवणार आहोत. तर हे अशा अनेक गोष्टी सेटवर आम्ही बोलत असतो, धमाल करत असतो. आणि आता प्रमोशनच्या निमित्ताने सुद्धा आम्ही खूप मस्ती करतो आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की आमच्या चित्रपटामध्ये सुद्धा आम्ही सगळे मित्र दाखवलोय आणि आम्ही खऱ्या आयुष्यामध्ये सुद्धा वीस पंचवीस वर्षाची मैत्री असणारे सगळे मित्रमैत्रिणी आहोत. त्यामुळे कलाकार म्हणून, मित्रमैत्रिणी म्हणून, माणूस म्हणून आम्ही धमाल केलेली आहे. आता हे जे नवीन रील हा प्रकार आलाय, आम्ही जेव्हा काम सुरू केलं त्यावेळेला सोशल मीडिया नव्हता, सुरुवातीला तर आमच्याकडे फोन पण नव्हते. त्याच्यानंतर आता हे सगळं पटापट तू शूट करतोयस फोनवर किंवा रील करतात, सेल्फी काढतात, हा ह्याची कधी कधी आम्हाला सवय नसते. तर आता आमच्यात सगळ्यात लहान श्रुती, तर श्रुतीने आम्हाला पहिलं रील करायला लावलं. सकाळपासून हे चला रे चला रे म्हणून शेवटी संध्याकाळी ते रील झालं <laughs> आणि ते झाल्यावर ते एवढं व्हायरल झालं. तर ह्या अशा नवीन गोष्टी पण शिकायला मिळतात. किंवा काय म्हणूया आपण, एकमेकांची काळजी घेणं, एकमेकांच्या कामामध्ये लक्ष देणं, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मध्येच काहीतरी एखादा ह्युमर, आता ही फिल्म सुद्धा ह्युमरशी रिलेटेड आहे, नात्यांची गोष्ट, चाळीशी नंतरच्या आपल्या मनातल्या चोरांची गोष्ट आम्ही ह्युमरस पद्धतीने सांगितली. त्यामुळे आम्ही मस्ती करतानाही आमच्याबरोबर कोण होतं, anand ingle, अतुल परचुरे, तू कास्ट बघ, subodh bhave, आता झालं ना इथेच अर्धा म्हणजे मुक्ता. तर मला असं वाटतं की हे सगळे वेडसर आहेत आणि हा सगळा म्हणजे मी माझं आणि श्रुतीचं नाव घेतलं नाही म्हणजे आम्ही नाही आहोत असं नाही, आमचा वेडेपणाही वेगळा आहे. तर असे सात वेडे आणि सात रंगीबेरंगी कलाकार एकत्र आले तर काय काय होऊ शकतं सेटवर, ते सगळं घडलेलं आहे आणि आम्ही भरपूर धमाल केलेली आहे.
Yes, thank you so much आणि all the best.
<laughs> Thank you.